आजच्या आपल्या व्हिडिओचं टायटल आहे, शिंदे साहेब मला माफ करा, मला फाशी द्या, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. शिंदे साहेब, तुम्ही तुमचा स्वतःचा झालेला अपमान सहन करू शकत नाही. तुम्ही म्हणजे तुमच्या शिवसैनिकांनी कुणाल कामराचा स्टुडिओ फोडला, त्याला दिसेल तिथं मारहाण करणार असे तुमचे शिवसैनिक ओरडत आहेत. मला एक सांगा, खरंच का हो तुम्ही बाळासाहेबांचे विचार पाळता? खरंच का तुम्ही बाळासाहेबांना मानता? जर खरंच तुम्ही बाळासाहेबांना मानत असाल, जर बाळासाहेबां तुम्ही मानता की बाळासाहेब माझ बाळासाहेब माझे दैवत आहेत, जर खरंच बाळासाहेब तुमचे दैवत असतील तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. त्या अगोदर हा व्हिडिओ पहा.
कुठली केस आहे सांगा, लोकांना सांगा, जसं आम्ही सांगतो. आम्ही आजपर्यंत एक मर्यादा पाळली, राणे साहेबांनी पाळली. आम्ही कधी बाळासाहेबांबद्दल काय बोललो नाही, बाळासाहेबांनी काय काय केलं त्याबद्दल कधी बोललो नाही, कारण आम्हाला म्हणजे मर्यादा माहीत होत्या. आणि आमचे साहेब राणे साहेब हे बाळासाहेबांवर एवढं प्रेम ठेवतात आजही की त्यांना ते कधी सांगता आलं नाही. पण एक मुलगा म्हणून मी साहेब जरी म्हणत असलो तरी माझे वडील आहेत ते अगोदर. जाहीर कार्यक्रमामध्ये कोण अपमान करत असेल तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसैनिकांना सहन झालं नाही. शिवसैनिकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा, ती केस दाबली गेली. फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काही शिवसैनिकांना, म्हणून त्या दोघांना ठार मारलं गेलं बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या, पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल, मी सहन करणार नाही. माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा, राणे साहेब महत्वाचे, बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही. जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक राऊतांनी त्या व्यासपीठावर तोडली. त्याच्यानंतर सोनू निगमला ठार मारायचा होता बाळासाहेबांना.
अनेक वेळाला सोनू निगमला ठार मारायचे प्रयत्न झाले. तुम्ही त्यांना विचारा, कधी ते सांगतील सुद्धा. घाबरले असतील पण आज बाळासाहेब नाही तर कदाचित सांगतील सुद्धा कसे कसे कुठे कुठे सोनू निगमला ठार मारायला शिवसैनिक गेले होते बाळासाहेबांच्या सांगण्यावरून. आणि काय नातं होतं सोनू निगमचं आणि ठाकरे घराण्याचं हे मला सांगायला लावू नका. जर माझं तोंड उघडायला लावाल जाहीर सभेमध्ये सांगेन. कर्जतच्या फार्म हाऊसवर बाळासाहेबांच्या मृत्यू कोणाकोणाचे झाले, कोण कोण गेलं कर्जतच्या फार्म हाऊसवर, हे सगळं जाहीर सभेमध्ये सांगेन. आमच्या नादाला लागायचं नाही. राणे म्हणतात आम्हाला. आजपर्यंत राणेसाहेब कधी बोललं नाही.
शिंदे साहेब, निलेश राणेंनी बाळासाहेबांचा अपमान केला आहे. बाळासाहेबांवर नको तसले घाणेरडे आरोप केलेले आहेत. बाळासाहेबांवरती मर्डरचे आरोप केलेले आहेत. हे आरोप तुम्ही सहन कसे करू शकता? शिव शिवसैनिकांना पडलेला प्रश्न मी तुम्हाला आज विचारत आहे, जो कोणी आजपर्यंत तुम्हाला विचारला नसेल. बाळासाहेबांना बाळासाहेबांवरती मर्डरचे आरोप करणाऱ्या माणसाला तुम्ही बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आमदार केलं. तुम्ही मला उत्तर द्या, तुम्ही बाळासाहेबांचे विचार मानता की नाही? बाळासाहेबांना दैवत मानता की नाही? आणि असं असेल तरीही तुम्ही जर ह्या माणसाला आमदार केला असेल तर मात्र सामान्य शिवसैनिक जो प्रश्न त्याच्या मनात पडलेला आहे तोच मी तुम्हाला विचारत आहे. माझं काही चुकत असेल तर मला फाशी द्या, पण शिंदे साहेब मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. शिंदे साहेब, तुम्ही जर शांत बसला तर लोक समजतील की तुम्ही मजबूर आहात, तुम्ही मजबुरीने हा निर्णय घेतला आहे. शिंदे साहेब, शिवसैनिकांना मार्गदर्शन करा, शिवसैनिकांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या, नाहीतर शिवसैनिक समजतील की तुम्ही मजबूर होता म्हणून हे केलं. शिंदे साहेब, एक वेळ मला फाशी द्या, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.